जालन्याच्या पालकमंत्री मुंडेबाई बीडला चले जाव, स्थानिक आमदारांना पालकमंत्री करा, पत्रकारांची मागणी. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी बाहेर जाण्यास सांगितले. पत्रकारांनी पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर घातला बहिष्कार. दिनांक 1 जानेवारी रोजी शनिवारी जालन्यात जिल्हाधिकारी कार्यालयात पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या उपस्थितीमध्ये जिल्हा नियोजन समितीची बैठक बोलवण्यात आली होती. या बैठकीदरम्यान पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना नियोजन बैठकीतून बाहेर जाण्यास सांगितले. वास्तविक पाहता 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त पंकजा मुंडे या जालन्यात आल्या असताना त्याचवेळी पत्रकारांनी नियोजन बैठकीमध्ये पत्रकारांना प्रवेश देण्याची मागणी केली होती. परंतु आज पालकमंत्र्यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक सुरू होण्यापूर्वी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितल्याने जिल्हा नियोजन बैठकीमध्ये वार्तांकन करण्यासाठी पत्रकारांना वंचित ठेवण्यात आले. पत्रकारांच्या वतीने पालकमंत्री पंकजा मुंडे यांचा निषेध करून त्यांना बीडला पाठवा, तसेच स्थानिक आमदारांना जालन्याचे पालकमंत्री करा, अशी मागणी यावेळी करण्यात आली. यावेळी पत्रकारांनी पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या पत्रकार परिषदेवर बहिष्कार घालून त्यांच्या बातमीवर वार्तांकन न करण्याचे जाहीर केले. यावेळी राजेश भालेराव, जिल्हाध्यक्ष साप्ताहिक सुयोग खर्डेकर, प्रदेश उपाध्यक्ष विकासकुमार बागडी, रविकांत दानम, आमिर खान, जिल्हाध्यक्ष Indian journalist association Basit Beg, Sunil Bharti, Sunil Narode, Syed Afsar, Mazhar Saudagar, Devchand Saware, Yuvraj Kuril, Ganesh Jadhav, Bharat Mankar, Shaikh Mujib, विविध संघटनेच्या पत्रकारांनी यावेळी बहिष्कार टाकला होता.
व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने नूतन पालकमंत्री श्रीमती पंकजा मुंडे यांना निवेदन देण्यात आलं होतं 26 जानेवारीच्या रोजी की आगामी डीपीसीच्या बैठकीत पत्रकारांना प्रवेश द्या, जेणेकरून पत्रकारांना त्यातून वार्तांकन करता येईल आणि आलेला निधीचा विनियोग कसा होतोय जिल्ह्यातल्या नागरिकांना तेही कळेल. आम्ही त्यांना असं विनंती केली होती, परंतु आज प्रत्यक्षात जेव्हा बैठक सुरू झाली तर पालकमंत्री पंकजा मुंडे यांनी स्वतः पत्रकारांना बाहेर जाण्यास सांगितले. या सगळ्या घटनेचा आम्ही त्यांना जाब विचारला, पण त्यांनी कुठलंही त्याबाबत समाधानकारक उत्तर दिलं नाही आणि आम्ही त्यामुळे व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने आणि जिल्ह्यातल्या पत्रकारांच्या वतीने पालकमंत्र्यांच्या पत्रकार परिषदेवर आणि त्यांच्या यापुढच्या वार्तांकनावर, बातम्यावर आम्ही बहिष्कार घातलाय, एवढं मी सांगू इच्छितो.
काय नाव आपलं?
राजेश भालेराव, व्हॉइस ऑफ इंडिया जिल्हाध्यक्ष.